नमस्कार, या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. प्रत्येकाला भाजीचा प्रश्न असतो, तर मी आज करणार आहे बटाट्याची भाजी. ही सोपी भाजी आणि सगळ्यांना आवडणारी भाजी आहे. तर कशी करायची सोप्या पद्धतीने आणि पटकन झटपट होणारी अशी ही बटाट्याची काप भाजी. चला, मी इथे पॅन ठेवला, मोहरी टाकली, कांदा टाकला, असा चांगला फ्राय होऊन द्यायचा कांदा. ब्राउनिश झाल्यानंतर त्यात हळद, तिखट, मसाला, मीठ सगळं फ्राय करून घेतलं. मी तेल कमी यूज करते. अशा प्रकारे असं आपण फ्राय करून घेतलं. आणि बटाट्याचे काप छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात आणि भाजीला काही नसलं तर ही सगळ्यात सोपी आणि सगळ्यांना आवडणारी आणि संपणारी भाजी आहे. इकडे मी कणिक मळून घेतली आहे. इकडे गाजराचा ज्यूस केला माझ्यासाठी. इकडे गाजराच्या ज्यूसपासून जे आहे उरलेलं होतं त्याच्यापासून मी कोशिंबीर तयार केलेली आहे, अशा प्रकारे फोडणी देऊन. आणि इथे आपला इथे तयार आहे बटाट्याची भाजी, लोणचं, गाजराची कोशिंबीर, ओट्स दुधामध्ये घालून आणि पोळी असा आपला.